हाय एव्हरीवन आणि नमस्कार मंडळी. जेवताना तोंडी लावण्यासाठी एक वेगळा असा प्रकार आज आपण बनवणार आहोत काकडीचा, तर त्याला म्हणतात काकडीचा कायरस. चला सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. काकडीचा कायरस बनवण्यासाठी एक काकडी घ्यायची, तिची साल काढून खूप बारीक चिरायची आहे. जेवढी बारीक चिराल तेवढा हा कायरस खायला छान वाटेल. तर इथे आपली काकडीची जोपर्यंत साल चिरून होत आहे ना तोपर्यंत तुम्ही चिंच भिजवत ठेवा. कमी तिखटाच्या 2 मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आणि आपल्याला चिंचेचा कोळ जवळजवळ 3 ते 4 टेबलस्पून एवढा लागणार आहे. चिंचेच्या कोळमध्ये कोथिंबीर चिरून टाकायची, मिरच्या टाकायच्या. त्यानंतर मी इथे 1 टेबलस्पून एवढी गुळाची पावडर टाकली आहे, तुम्ही गूळ टाकला तरी चालेल. मीठ आणि शेंगदाण्याचा कूट 2 टेबलस्पून एवढा टाकायचा. त्यानंतर याच्यामध्ये काकडी टाकायची. काकडीत जर एक्स्ट्रा पाणी झालं असेल तर ते बाजूला काढून टाका. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर आपण हे जेवणाच्या साईड डिशमध्ये सर्व करताना त्याला फोडणी द्यायची आहे. तर इथे मी तुपाची फोडणी देत आहे. तुपानंतर मी याच्यामध्ये 1/4 TSP जिरं, 1/4 TSP एवढा मोहरी आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. ही फोडणी आपल्याला वरून टाकून हा kakadicha kairas व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की हे पातळ खूप झाले तर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला तरीही चालेल. ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन रेसिपीसह. बाय.